आपल्या शरीरामध्ये जे काही इंद्रिय आहेत आणि त्या इंद्रियांमध्ये श्रेष्ठ असं कोणतं इंद्रिय असेल तर ते इंद्रिय म्हणजे आपलं मन. कारण हे मन आपल्या पूर्ण शरीरावर, आपल्या पूर्ण इंद्रियांवर, आपल्या पूर्ण वर्चस्वावर, आपल्या पूर्ण स्वभावावर किंबहुना आपल्या पूर्ण एकंदर शरीरावर कशा प्रकारे नियंत्रण ठेवतं हे आपल्याला आपल्या अनेक महापुराण ग्रंथांमध्ये देखील सांगितलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये तर असं सांगितलेलं आहे की इंद्रियाना मनश्चस्मी, म्हणजे काय की सर्व इंद्रियात मी मन ह्या सर्वात मोठा इंद्रिय आहे. आपला जर आपल्या मनावर कंट्रोल असेल, आपल्या मनावर जर आपल्याला स्वतःच्या मनावर अधिराज्य गाजवता येत असेल तर आपण कोणतंही कार्य किंवा क्रिया करताना दुःखात अडकणार नाहीत किंवा सापडणार नाहीत. कारण हे मन तुम्हाला तुमचं कर्तव्य कशा प्रकारे बजवावं, कर्तव्यापासून परावृत्त कसं होऊ नये याबद्दल तुम्हाला कळत न कळत मार्गदर्शन करत असतं. असं हे मन आपल्या शरीरामध्ये असतं आणि हे मन आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवतं. आतमध्ये असून आपल्या सर्व अंतर आणि बाह्य क्रिया याच्या संयोगानं आणि याच्या मदतीनंच होत असतात. जर आयुष्यात दुःखाचा वाटा नसावा असं वाटत असेल आणि निखळ आनंदाचे क्षण असावेत अशीच इच्छा असेल तर आपलं आपल्या मनावर पूर्णपणे संयम हवा, कंट्रोल हवं. आज संत बहिणाबाई चौधरी यांची एक कविता, ही कविता एवढ्या मार्मिकपणे आणि एवढे निसर्गातले जे आपण रोजच्या आयुष्यातले उदाहरण पाहतो आणि त्या उदाहरणामधून मन कशा प्रकारे कार्य करतं हे बहिणाबाईंनी खूप छान रेखाटलेले आहे. त्यांच्या कविमानाचा जेव्हा आपण ठाव घेतो तेव्हा त्यांचे हे जे शब्द आहेत ते अक्षरशः अलंकारावर, एखाद्या सोन्याच्या अलंकारावर घडवल्याप्रमाणे इतके सुंदर असे हे शब्द संत बहिणाबाईंनी त्या काळी रचले होते, ज्याचा उपयोग आपल्याला आजच्या ह्या कलियुगामध्ये होत आहे. भगवद्गीता त्यावेळेस सांगितली ज्यावेळेस भगवद्गीतेमध्ये पण सांगण्यात आलं की इंद्रियाना मनश्चष्मी, इंद्रियाला वशमध्ये करा, त्याच्यामध्ये मन हे सर्वश्रेष्ठ इंद्रिय आहे तुमच्या बाकी इंद्रियांपेक्षा. तर तेच मन ह्या बहिणाबाईंनी आपल्याला आधुनिक काळात आत्ताच्या कलियुगात कशा प्रकारे मात करता येईल त्या मनावर आणि मनाच्या कशा प्रकारे अवस्था असतात हे खूप छोट्या छोट्या परंतु अलौकिक अशा उदाहरणामध्ये दाखवून दिलेले आहे.
बहिणाबाईची कविता म्हणजे मन ओढाय ओढाय. बहिणाबाई काय म्हणतात? मन ओढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फेरी येती पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाल्या वला रे राटा. मन लहरी लहरी त्याले हाते धरी कोण, उंडारल उंडारल जसं वारा वाया धन. देवा कसं दिलं रे मन असं नाही दुनियात, असा कसा रे यवगी काय तुझी करामत. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, तळे वयसनी इज आले आलं धरतीवर. देवा असं कसं मन, असं कसं रे, कुठे जागेपणी घडलं, कुठे जागेपणी तुले असं सपान पडलं. बहिणाबाई चौधरींनी ह्या मनाबद्दल अशी सुंदर कविता रचून सांगितले की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर. म्हणजे जेव्हा एखादं पीक बहरीला येतं, उभारलं जातं, चांगल्या पद्धतीनं पीक येतं आणि त्या पिकामध्ये जेव्हा असे मोकाट जनावरं घुसतात, मोकाट ढोरं घुसतात, गुरं घुसतात, त्यावेळेस शेतकऱ्यांना जो त्रास होतो त्या पिकांना वाचवण्यासाठीचा, तसं आपलं मन असतं, सैरा भैरा फिरत असतं आणि ज्यावेळेस संयम ठेवायचा असतो त्याच वेळेस ते ढासळल्या जातं. बर, एवढ्यावरच मन थांबतं का? तर तसं नाही. बहिणाबाई पुढे काय म्हणतात? मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येती पिकावर. कितीही त्या ढोरांना हाकलून द्या तरी ते परत त्या पिकावर येतात. म्हणजे असं निर्लज्ज आपलं मन असतं, कारण आपण त्याच्यावर अंकुशच नसतो. मग हे निर्लज्ज मन तुम्ही एखाद्या गोष्टीपासून, एखाद्या कामातून त्या मनाला तुम्ही सांगता की इथून नको येऊ, हे काम आपल्याला करायचं नाहीये, परंतु तरी देखील ते मन निर्लज्जाप्रमाणे परत तिथं येतं आणि तेच कार्य करतं जे करायला नको होतं आणि मग अघटित घडतं. त्यासाठी मनावर संयम हवा. दुसऱ्या ओवीत त्यांनी काय सांगितलंय? मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्या वल्लारे लाटा. पहिलं शेताचं उदाहरण दिलं, आता दुसरं उदाहरण बहिणाबाईंनी कशाचं दिलेलं आहे? तर पाण्यावर जेव्हा आपण वल्ल्यानं नाव फिरवतो, त्या वल्ल्यावरच्या लाटानं जशी नाव जाते तसं हे मन आहे, ते त्याचा पान, त्याचा जो वल्ला आहे तो तुमच्या हातात आहे. प्रभू श्रीरामाला केवटानं गंगा पार करून दिली वल्ल्याच्या साह्याने. आणि त्याच वेळेस श्रीरामांनी जेव्हा त्याला सांगितलं की तुझी दक्षिणा घे, तुझं काय आहे ते तुझे पैसे घे, तेव्हा केवट श्रीरामांना म्हणाला होता की तुमचं आणि माझं कार्य सारखंच आहे, मी तुम्हाला हा सागर पार करून दिला आहे, त्या बदल्यात मी काही घेतलं नाही, तुम्ही देखील मला हा संसाराचा भवसागर पार करून द्या.
एवढे महान विचार त्या केवटचे होते. त्याच प्रकारे बहिणाबाई सांगतात, ह्या मनाला ठाई ठाई वाटा आहेत, खूप वाटा आहेत मनाला. एखाद्या रस्त्याला तेवढ्या वाट्या नसत्याल, एखाद्या झाडाला तेवढ्या फांद्या किंवा तेवढ्या मुळा मुळ्या नसत्याल, परंतु तेवढ्या वाटा ह्या मनाला आहेत. आणि ते मन आपल्या हातातल्या आपल्या संयमाच्या वल्ल्यानं आपण कंट्रोल करू शकतो, हे बहिणाबाईंनी सांगितलंय. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंजारल उंडारल जसं वारा वायदन. मन एवढं लहरी आहे, इतक्या प्रमाणात लहरी आहे की त्याला आपण हातात धरू शकत नाही. क्षणामध्ये एक विचार येतो आणि ते कार्य करण्याच्या पूर्वीच दुसरं कार्य करण्यासाठी किंवा त्या कार्यापासून परावृत्त होण्यापासून होण्यासाठी हे मन आपल्याला कारणीभूत ठरतं. त्यामुळे आपण एखादं काम व्यवस्थित करू शकत नाही. आपण असे अनेक लोक बघतो आणि अनेक लोक पाहतो की ज्यांनावर ज्यांच्यावर आपण म्हणतो की हे एक सुद्धा काम धड करत नाही, नीट करत नाही. याचं कारण काय? त्याचं त्याच्या इंद्रियांवर, त्याच्या मनावर कंट्रोल नाही. की एक कार्य जर चांगल्या गतीनं जात असेल तर त्या कार्याला त्याच गतीनं नेऊन किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा एक वेगळी दिशा आणि चांगली गती देऊन आपल्या संयमामध्ये जर ते काम ठेवलं, कार्य ठेवलं, तर संसार जगताना, ह्या संसारात राहताना आपल्याला कशाच प्रकारचा त्रास नाही होणार. व्यवसायात सुद्धा हेच तत्व लागू होतं की जर एखादा व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला त्या व्यवसायाला टिकून आणि टिचून तिथं राहून काम करावं लागतं. तुमचं सर्वस्व जोपर्यंत तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये अर्पण करत नाहीत, सर्वस्व जोपर्यंत तुम्ही एखाद्या गोष्टीत देणार नाहीत, तोपर्यंत ही गोष्ट किंवा ते कार्य तुमच्याकडनं कदापिही पूर्णत्वास जाणार नाही. व्यवसाय करताना जर तुमचं मन, तुम्ही जर एखाद्या दुकानात, एखाद्या जर तुमच्या प्रतिष्ठानात बसलेला असलात आणि त्या आस्थापनेमध्ये तुम्ही बसलेला असताना, तुमचं कार्य चालू असताना, तुमच्याकडे ग्राहक आलेले असताना, परंतु तुमचं मन ह्या तुमच्या मनावर कंट्रोल नसताना जर तुमचं मन इतरत्र फिरत असेल तर ती ग्राहकी तुमच्याकडे आकर्षित नाही होणार. एखाद्या तुम्ही जर नोकरीमध्ये असताल, सर्वंट असताल, गव्हर्नमेंट असो की पब्लिक सेक्टरमध्ये किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये, परंतु त्या ठिकाणी सुद्धा काम करताना जर तुम्ही तुमचं सर्वस्व नाही दिलं तर ते कार्य सुद्धा तडीस जाणार नाही. हे बहिणाबाईंनी त्याच वेळेस सांगून ठेवलं. मन लहरी लहरी त्याले ठाई ठाई वाटा, उंडारल उंडारल जसा वारा वाया धन. जसा वारा येतो, वावटळ उठते आणि सोबत सगळंच कचरा वगैरे घेऊन जाते आणि विनाशकारी ठरत असते, तसं हे मन असतं. एकदा का जर ते उठलं मन तर विनाश करून जात असतं.
पाण्याचं जसं आपण म्हणतो की वाणी अगर बिगड़ जाए तो विनाश होता है, लेकिन अगर पानी बिगड़ जाए तो विनाश होता है, लेकिन वाणी अगर हद से बिगड़ जाए तो सर्वनाश होता है. म्हणजे वाणी बिघडली तर विनाश होईल. पाणी जरी बिघडलं, एखाद्या नदीनं त्याच्या तटेच्या बाहेर आलं, नदीच्या तीराच्या बाहेर आलं तर पूर येतो, विनाश होतो, पण थोड्या काळापुरता होतो. परंतु हीच वाणी जर खूप मोठ्या प्रमाणात बिघडत गेली तर सर्वनाश घडत असतो. बहिणाबाई सांगतात, देवा कसं दिलं मन असं नाही दुनियेत, असा कसा रे यवगी काय तुझी करामत. मनाला संत जनाबाई देवाला विचारतात प्रश्न. त्यांचा हक्क तेवढा देवावरी होता संत जनाबाईंचा, त्यांचं कार्य तेवढं श्रेष्ठ होतं, त्यांचं मन तेवढं निर्मळ होतं. त्या हक्काच्या भावनेतून, त्या कार्याच्या भावनेतून ते परमेश्वराला, देवाला प्रश्न विचारतात की देवा असं कसं मन दिलंस रे तू, हे मन असं दिलंस, एवढं विचित्र दिलंस की आम्ही कितीही ठरवलं तरी त्याच्यावर आम्ही कंट्रोल करू शकत नाहीयेत, त्या मनावर आम्ही आमचं अधिराज्य गाजवू शकत नाहीयेत. आणि ही गोष्ट खरीच आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर अधिराज्य गाजवाल, तुमच्या मनावर जेव्हा तुम्ही संयम ठेवाल, तुमच्या मनाला जेव्हा तुमच्या कंट्रोलमध्ये ठेवाल, तेव्हा तुम्ही तुमच्या संसारातच नाही तर तुमच्या परमार्थात सुद्धा तुम्ही यश मिळवू शकता. संसार तर नश्वर आहे असं म्हणतात, परंतु जर तुम्हाला चिरकाल टिकायचा असेल, तुम्हाला चिरकाल आणि अभेद्य असा आनंद मिळवायचा असेल तर आपल्याला परमार्थाशिवाय पर्याय नाही. आणि हे सांगण्यासाठी संत बहिणाबाई म्हणतात की देवा तू असं कसं मन दिलं, हे मन कुठंच भेटत नाही. एखादा गर्भश्रीमंत माणूस जरी आला परंतु त्याची जर देण्याची वृत्ती नसेल, दातृत्वाची जर त्याची वृत्ती नसेल तर त्याच्या वृत्तीतून एक रुपयाचं सुद्धा दान घडणार नाही. ह्याचं कारण काय की करोडो रुपये देऊन सुद्धा, करोडो लाखो अब्जावधी संपत्ती असून सुद्धा दातृत्वाची भूमिका नाहीये आणि त्याचं मन तसं नाहीये. म्हणजे तुम्ही लाखो करोडो रुपये देऊन ते मन विकत घेऊ शकत नाही. परंतु एखादा गरीब असेल आणि त्याच्याकडे एकच भाकरी असेल आणि शेजारी एखादा गरीब दुसरा कोणी आला असेल किंवा एखादा मुक जनावर आला असेल, कुत्रा आला असेल आणि त्या कुत्र्यालाही भूक लागली असेल तर हा एखादा गरीब आपल्या एका भाकरीतली अर्धी भाकरी काढून त्याला देतो. म्हणजे हिंदीमध्ये एक अशी म्हण आहे, कुछ देने के लिए हैसियत नहीं, दिल बडा होना चाहिए. म्हणजे काही जर द्यायचं असेल इतरांना तर तुमची तुमच्याकडे किती आहे ह्याचं महत्व नाही, तुमचं मन किती मोठं आहे हे महत्व आहे. आणि याच्या महत्वातूनच संत जनाबाई देवाला आणि परमेश्वराला प्रश्न विचारतात की असं कसं हे मन दिलंस रे तू, हे जगात कुठंच मिळत नाहीये, हे मन जगात कुठंच मिळत नाहीये, असं कसं मन दिलंस तू, आणि असा कसा योग्य आहे हे मन की ज्याचं पूर्ण शरीरावर आमच्या कंट्रोल आहे.
आणि ज्या क्षणी ह्या मनाचा आपल्या शरीरावरचा कंट्रोल नाहीसा होऊन आपल्या शरीराने जर आपल्या मनावर कंट्रोल ठेवला तर अनिश्चित कार्य आपल्याकडून कदापिही होणार नाही. दुःख हे आपल्या वाट्याला कदाही येणार कदापिही येणार नाही. कारण ह्या मनाच्या सैरभैर अवस्थेमुळं आपल्या सुखाच्या अवास्तव अपेक्षा वाढत चालल्या आणि ह्या अवास्तव अपेक्षा आपली गरज, आपलं पोटेन्शियल लक्षात न घेता पुढे चाललेले आहेत. आणि जर हे पोटेन्शियल लक्षात नाही घेतलं तर विनाश होतो. आपल्या गरजा जर जेवढ्या तुम्ही कमी ठेवतात तेवढाच आपल्याला सुख आणि आनंद हा निखळ आणि जास्त मिळतो. परंतु गरजा जेवढ्या जास्त तेवढं आपल्या मनावरचं नियंत्रण कमी आणि त्याच्या प्रमाणात तेवढे जास्त आपल्या आयुष्यात दुःख येणार, आपल्या आयुष्यात त्रास जास्त होणार. एखाद्याची जर सोडण्याची भावना असेल, ठीक आहे, एखादं कार्य आहे ते आपण सहज सोडून दिलं तर त्यातनं तेवढं दुःख निर्माण होणार नाही आपल्याला ते कार्य सोडून दिल्यामुळं. परंतु जर एखाद्या गोष्टीला आपली नसलेलीच गोष्ट जर आपलीच आहे असं मानून त्या गोष्टीवर कायमस्वरूपी अधिराज्य गाजवायचा प्रयत्न केला तर वाट्याला केवळ दुःखच येईल. म्हणून बहिणाबाई पुढच्या ओळीत म्हणतात, मन चपय चपय त्याने नाही जरा त्याले नाही जरा धीर, तहे वयसनी इज आलं आलं धरतीवर. आता यांनी इथं मनाला आकाशातून येणाऱ्या विजेची भूमिका दिली आहे. हे मन एवढं तेज आहे, एवढं प्रखर आहे की क्षणात जशी पृथ्वीवर आकाशातून वीज पडते कळत देखील नाही, त्या प्रमाणात हे मन तुमच्या क्षणात तुमच्या शरीरावर आघात करतं आणि जेव्हा वीज पडते तेव्हा फार विनाश होतो. हा विनाश खूप मोठा असतो, कारण ही एक नैसर्गिक आपत्तीप्रमाणे असतो. आणि जेव्हा ही वीज अतिशय मोठा असा प्रकाश आणि विद्येचा विद्युत लोळ असतो तो जेव्हा जमिनीवर पडतो तेव्हा अक्षरशः खालून पाणी सुद्धा येऊ शकतं, झाडं जळू शकतात, अनेक सजीवांचे, अनेक माणसांचे, जनावरांचे जीव सुद्धा जाऊ शकतात, खाली आग सुद्धा लागू शकते. एवढे प्रखर भयंकर वीज असते. त्या विजेची उपमा बहिणाबाईंनी ह्या मनाला दिली आहे. जेव्हा हे मन असं उफाळून येतं वातावरणामध्ये, जेव्हा असा पूर्ण संघटने वातावरणाची जी असते पूर्ण रचना ती जशी बिघडते आणि पूर्णपणे वीज खाली कोसळते, तसं हे मन तुमच्या शरीरावर आघात करतं आणि तुमच्या शरीराला पूर्णपणे नष्ट करून टाकतं, जाळून टाकतं. असं हे मन आहे. आणि ते कसं आहे तर अतिशय चपळ आहे मन, क्षणाचाही एका क्षणात तिथं राहू राहू शकत नाहीये. त्यासाठी एकाग्रतेची आवश्यकता असते, त्यासाठी चिंतनाची, मननाची आवश्यकता असते. जर चिंतन मनन आपण नित्यनियमाने दररोज सकाळी जर आपण किंवा संध्याकाळी किंवा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा किंवा तुमच्या कार्यात असताना एखादा दोन क्षण दोन मिनिटाच्या वेळात जर तुम्ही चांगल्या प्रकारे मनन आणि चिंतन करू शकत असाल, चांगलं मेडिटेशन करू शकत असाल, तर आपल्या शरीराचे अनेक आजार व्याधी ज्या मनामुळे शरीराला होत्यात, सायकोसोमॅटिक डिसीज मी नेहमी सांगतो, त्या आजार तसले आजार आपण अतिशय कमी खर्चात किंवा काहीही न करता कसल्या प्रकारचे औषधं न घेता आपण दूर ठेवू शकतो. पण मनाने केलं तर.
मनाचं शरीरावर त्यासाठी आपल्या नियंत्रण हवं. ध्यान, धारणा, योग, प्राणायाम या जर गोष्टी केल्या आणि जर या गोष्टीतून शरीरावर जर आपण अंकुश ठेवला तर अनेक आजारांपासून आपण वाचू शकतो. कारण मनामुळेच ह्या प्रत्येक गोष्टीवर शरीरावर आपल्या आघात होत असतात, आपल्या हृदयावर आघात होत असतात, आपल्या मेंदूवर आघात होत असतात, आपल्या <coughs> चयापचयाच्या क्रियेवर आघात होत असतात आणि त्यातून आजारांची निर्मिती होते. रोग वेगळे आणि आजार वेगळे. रोगकारक जंतूंपासून होणारे जे असतात ते रोग असतात, परंतु शरीराच्या व्याधीपासून, वातावरणापासून, आहार विहारातल्या असमतोलामुळे जे होणारे रोग असतात म्हणजे व्याधी असतात त्याला आजार म्हणतात. पण हे आपण जर मनावर चांगल्या प्रकारे संयम ठेवलं, सुखी समाधानाचं जर आयुष्य जगलं, कोणताही भेदभाव न ठेवता आपल्या मनावर, आपल्या इंद्रियांवर जर आपण आपला अंकुश ठेवला तर निश्चितपणे आपण सुख समृद्धीचं चांगलं आयुष्य जगू शकतो. पुढे अजून बहिणाबाई देवाला म्हणतात, देवा असं कसं मन, देवा असं कसं मन, असं कसं रे घडलं, हे मन असं कसं आहे आणि असं कसं रे घडलं? हे मन तयार करताना तू काय झोपला होतास का? तू जागेपणी झोपला होतास का? मन करताना तुला झोप लागली होती की ह्या मनावर अंकुश ठेवायला आम्हाला एवढं श्रम घ्यावं लागतं? आणि खरंच आहे, ज्या वेळेस आपण आपल्या मनावर संयम ठेवू, ज्यावेळेस आपण आपल्या मनावर अंकुश ठेवू, त्याच वेळेस आपण सामान्य माणसं देखील संत पदाला प्राप्त होऊ शकतो आणि तेवढीच जवळीक आपल्याला ईश्वराची ह्या अत्यानंदाची मिळू शकते. जीवनातला निखळ आनंद, पूर्णपणे शुद्ध निर्भेळ असा आनंद त्या क्षणाला मिळू शकतो ज्या क्षणाला आपण आपल्या शरीरावरचं नियंत्रण हे मनावरच्या नियंत्रणातून काढून टाकून आपल्या स्वतःवरच नियंत्रण आपण जर ठेवलं तर हे घडू शकतं. बहिणाबाई अधिकारवाणीनं प्रश्न विचारतात परमेश्वराला, ईश्वराला, देवा असं कसं रे मन, असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुला असं सपान पडलं, तुला असं कुठं जागेपणी स्वप्न पडलं का की असं मन तयार करावं म्हणून? हे असं मन तू कशा प्रकारे तयार केलंस? अशा प्रकारे एक सुंदर अशी कविता आणि ह्या कवितेच्या माध्यमातून संत बहिणाबाईंनी मनाचे वेगवेगळ्या अवस्थेत कशा प्रकारे निसर्गामध्ये आपल्या सभोवताली घडणाऱ्या घटना असतात त्याच्यामधून छान प्रकारे उलगडा केलेला आहे. आणि ही कविता जर आपण एक शांत चित्ताने जर ऐकली, एक डोळे बंद ठेवून जर आपण ही कविता ऐकली तर हा जो आजचा अर्थ सांगितलेला आहे हा क्षणोक्षणी तुम्हाला आठवत जाईल. आणि ह्या मनावरचं कंट्रोल तुम्हाला मोठमोठे मेडिटेशनचे काही का वर्ग करायची गरज पडणार नाही जर तुम्ही ते हे जर तुम्ही स्वतः करायचा प्रयत्न केला तर. जर आपण कुठे कमी पडत असू तर हे मोठमोठे वर्ग आपल्याला निश्चित लाभदायक ठरत असतात, परंतु ह्याची सुरुवात मोठ्या वर्गाला जाण्याची सुरुवात ह्या लहान वर्गापासून करायला हवी आणि हा वर्ग आपण स्वतः देखील आपण चालवू शकतो. स्वतःपासून आधी सुरुवात करा, त्यानंतर आपण इतर वर्गात जाऊन पुन्हा मोठ्या प्रमाणात मेडिटेशनचं शिक्षण घेऊ शकतो. मनावर कंट्रोल ठेवायला शिका. संत तुकारामाने देखील त्यांच्या एका अभंगामध्ये सांगितलेलं आहे, मन ओळी मना बुद्धी बुद्धी क्षणोक्षणा. म्हणजे माझं मन माझ्या मनाला वळवतं आणि माझी बुद्धी माझ्या बुद्धीलाच क्षीण करत असते.
अशा प्रकारे ह्या मनावर जर संयम ठेवला तर सुंदर आयुष्य अतिशय सुंदर आणि अजून स्वच्छपणे जगता येईल.